हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चिकन बिर्याणी बनवली वेगळ्या पद्दतीने आणि भन्नाट चवीची अशी, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे ना मी कोथिंबीर घेतली, लसूण आणि आलं घेतलेलं आहे आणि हे छान असं आहे ना आपण पाणी न टाकता वाटून घ्यायचं. आता इथे मी कसुरी मेथी घेतली आहे, चटणी घेतलेली आहे, धना पावडर, बिर्याणी मसाला आणि इथे छोले मसाला घेतलेला आहे, काजू, तूप, उभा चिरून घेतलेला टोमॅटो पाहू शकता, छान असा पातळ असा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. मिरची घेतलेली आहे, मिरची ही अशी उभी क्रॉसमध्ये कट करून घेतली आहे. कांदा घेतलेला आहे पातळ असा चिरून आणि कढीपत्ता घेतला आहे. आणि इथे मी ना फ्रेश दही घेतलं आहे, अर्धी वाटी दही आहे आणि तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि एक तास आहे ना छान असा पाण्यामध्ये आपण आहे ना भिजत ठेवलेला आहे. चिकन घेतलेलं आहे 0.75 किलो. चिकन स्वच्छ धुवून चिकनला आहे ना हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता टोपामध्ये आहे ना तेल टाकायचं. तेल छान गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपण आहे ना जे काजू घेतलेत ना ते काजू टाकायचे आणि काजू 1-2 मिनिट आहे ना छान असे तेलात आहे ना तळून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये ना बारीक पातळ असा चिरून घेतलेला आहे ना कांदा टाकायचा. कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, मिरची टाकायची, छान असं आहे ना परतून घेऊयात. हे बघू शकता कांदा छान असा आपला आहे ना भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात. टोमॅटो आपल्याला आहे ना छान मऊ होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकलेलं आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं. आणि आता आहे ना जे दही घेतलं आहे ना त्या दह्यामध्ये आपण हे सगळे मसाले टाकूयात. चटणी आहे, धना पावडर, बिर्याणी मसाला, छोले मसाला, कसुरी मेथी छान अशी क्रश करून अशी चुरगळून टाकायची आणि चमचनं व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. तर छोले मसाला कशासाठी टाकला आहे, तर छोले मसाल्याने ना कलर छान येतो आणि भाजी मस्त काय आपलं बिर्याणी जी आहे ना ती छान अशी चटपटीत होते, त्याच्यामुळे छोले मसाला टाकायचा आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. इकडे टोमॅटोही आपला छान असा भाजलेला आहे, बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपलं हे ना मसाले घातलेले दही टाकूयात, ते छान परतून घेऊयात. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे ना परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात.
व्यवस्थित असं मिक्स करूयात. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकूयात. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात आणि झाकण ठेवूयात आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा. आपल्याला चिकन आहे ना 50% शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी एक वाफ निघाली. पाणी पाहू शकता छान असं चिकनला आपल्या पाणीही सुटलेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही, अगदी वाफेवरती आपल्याला चिकन आहे ना 50% शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात आणि पुन्हा झाकण ठेवूयात. बघा आता एक 5-5 मिनिट आहे ना आपण छान असं झाकण ठेवून आहे ना 5-5 मिनिटाने ना चिकन आपलं हलवून घ्यायचं. बघा छान असं चिकन आपलं अगदी तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घेतलं आहे. आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे. छान तांदूळ नितळून घ्यायचा आणि तांदूळ आपण टाकून घेऊयात आता आणि व्यवस्थित असं मिक्स करूयात. इकडे एका साईडला मी आहे ना गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी केलेलं आहे. पाणी टाकूयात, व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि जे तूप होतं ना ते तूप आपण वरून टाकूयात. छान मिक्स करूयात आणि आपण बिर्याणी ना शिजवून घेऊयात. छान अशी बिर्याणी आपली खूप सुंदर होते बिर्याणी, अगदी झटपट आणि वेगळ्या चवीची भन्नाट अशी होते. आणि नक्की ह्या पद्धतीने करून बघा, पाहू शकता. आणि एकदम मोकळी मोकळी अशी झालेली आहे. आता ह्याच्यावरती आपण आहे ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने ना नक्की करून बघा, बिर्याणी खूप सुंदर होते, अजिबात झंझट नाही किंवा पूर्वतयारी न करता आपली झटपट अशी बिर्याणी होते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.